नेतृत्व युवा पिढीचे आमचे मित्र ओमराजे पवार यांचं सुद्धा हार्दिक स्वागत.
इसमें किसको भैया? इसमें भी
चला, एक मिनिट.
या कार्यक्रमासाठी साहेबांच्या कार्यालयाचा भाग लागणारे आमचे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ते भाजप असा प्रवास असलेले गजाननजी वाबळे पाटील, संदीपजी साळवे, नानासाहेब निकम, साहेबांच्या सोबत किरण हिवाळे, सदावर्ते साहेब हे सुद्धा आलेत. त्याचबरोबर ज्यांनी सगळ्यांना सुद्धा जागा द्यायची आहे. ॲडव्होकेट सुरेश मुंडे व मुंडे परिवारातर्फे साहेबांना सन्माननीय बालाजी मुंडे. प्रमोदजी नरवडे तसेच दैव अहिर व प्रमोद नरवडे यांचा पूर्ण असे आभार. मान्यवर
छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये कासलीवाल विश्व या कॉलनीच्या लाईट पोलच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेली या भागातील सर्व ज्येष्ठ नागरिक, आमच्या महिला भगिनी, या मंडळाचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे सचिन जैन, त्यांचे सर्व सहकारी बंधू आणि भगिनींनो, वाढदिवस हे निमित्त आहे, पण वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सगळे एकत्र येऊन या भागाचा विकास कसा करता येईल आणि विशेषतः या भागामध्ये विशेष कासलीवाल विश्वमध्ये लाईटचे पोल करून लाईट कसं लावता येईल त्यासाठी प्रयत्न केलेला आहे. त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालेलं आहे. खरं तर आपला भारत देश हा प्राचीन देश आहे आणि या प्राचीन देशमध्ये आपली संस्कृती जपण्याचं काम जे आपण करतोय ते अत्यंत महत्त्वाचं आहे. यावेळी मी एवढंच सांगू इच्छितो की प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये पूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्र होतोय. आणि ओव्हरऑल जर पाहिलं तर भारत देशाची प्रतिमा इंटरनॅशनल लेवलला वाढलेली आहे आणि इकॉनॉमी सुधरत आहे. पण हे करत असताना आपल्याला आपली जबाबदारी ओळखून काम करायचं आहे. आणि मी जास्त वेळ न घेता एवढं सांगू इच्छितो की या भागातील किंवा शहरातील पिण्याच्या पाण्यासाठी माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी 1680 कोटी रुपये दिले होते. नंतर मोदी साहेबांनी 1000 कोटी रुपये दिले, म्हणजे 2780 कोटी रुपये दिलेले आहेत. हे दिले असले तरी वेळ होतोय, आमच्या भगिनींना त्रास होतोय, पण नंतर मात्र 2 वेळेस पाणी येणार आहे, सकाळ संध्याकाळी एवढं पाणी आपण आणतोय.
भारतीय जनता पार्टीचा.
पण कुठल्याही थापाला, भूल थापाला बळी न पडता काम करावं एवढंच या प्रसंगी बोलतो. आणि सचिन जैनच्या माध्यमातून जे उद्घाटन झालं या भागाचं लाईटचं मी असं जाहीर करतो आणि मी थांबतो.
मी सौभाग्यवती मनीषा संजय भन्साळी, भारतीय जनता पार्टी शहर जिल्हा उपाध्यक्ष.
सावंत साहेब,
आज आमचे नेते एकदम छान नेतृत्व ज्यांचं आहे, संयमशील व्यक्तिमत्व, डॉक्टर भागवतजी कराड, माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री यांचा आज वाढदिवस आहे.
सन्माननीय संतोषजी गोरे यांचं सुद्धा यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक असं स्वागत.
त्या वाढदिवसाची आम्हाला आज पर्वणीच मिळालेली आहे. संभाजीनगरच्या इतिहासामध्ये खासदार साहेब पहिले आहे की भारतीय जनता पार्टीचं खासदार दिल्लीपर्यंत पोहोचलं आणि त्यांच्या 2.5 वर्षाच्या मंत्रिमंडळाच्या कार्यकाळात त्यांनी दिल्लीच्या प्रत्येक मोठ्या नेत्याला शहरात आणलं. त्यांच्या कार्यकाळामध्ये आपण बघितलं की बागेश्वर धाम सारखं अद्वितीय कार्यक्रम इथे झालेला आहे आणि मोठे मोठे नेते इथे आलेले आहे. गॅसच्या पाईपलाईनचा एवढं मोठं प्रकल्प साहेबांच्या नेतृत्वात शहरात आलेला आहे.
सन्माननीय तांबे सर, अधिकारी पदाधिकारी तांबे सर
आमची पुढेही इच्छा आहे की साहेब येणाऱ्या काळात परत खासदार हो आणि परत मंत्री हो आणि संभाजीनगरला खरोखर खूप चांगले दिवस येवो.
यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत.
येणाऱ्या काळात शहर औद्योगिक शहर होणारच आहे, स्मार्ट सिटी, हेरिटेज सिटी आहेच, पण जेव्हा साहेब आमचे खासदार आणि मंत्री असेल तर ते एक वेगळंच आमच्यासाठी पर्वणी असेल.
तुम्ही आला असेल कृपया लवकरात लवकर स्टेजवर यायचं. त्यावेळी काही वेळ आपल्याकडे या ठिकाणी आहेत, त्यानंतर त्यांना कौटुंबिक कार्यक्रमासाठी दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे.
2.5 वर्षात आम्ही खरोखर दिल्लीचे नेतृत्व कसे असतात हे आम्ही साहेबांच्या निमित्ताने इथे बघितलेलं आहे.
सन्माननीय व्यापार
परत एकदा सर्व महिलांच्या वतीने मी साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते.
वामदेव आपलं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
आई तुळजा भवानी त्यांना उदंड आयुष्य देव, निरोगी आयुष्य देव आणि साहेब असंच नेतृत्व करत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
सन्माननीय कुणालजी लोंबे सर, पुण्याचे उद्योजक.
वाढदिवस आहे, तर या संदर्भात कसं बघता?
केंद्रीय अर्थ राज्यमंत्री आणि
डॉक्टर सदावर्ते सर, आपलं सुद्धा हार्दिक हार्दिक असं स्वागत.
खासदार, राज्यसभेचे खासदार डॉक्टर भागवतजी कराड यांचा आज वाढदिवस आहे आणि तो इंडियन मेडिकल असोसिएशन छत्रपती संभाजीनगर हॉलमध्ये साजरा होत आहे आणि त्यासाठी सकाळी 6 वाजल्यापासून ते आत्तापर्यंत सर्व जनता त्यांना शुभ आशीर्वाद देत आहेत आणि आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्यांना उदंड आयुष्य लाभो अशा शुभेच्छा देतो आणि डॉक्टर साहेबांचं मार्गदर्शन हे पूर्ण छत्रपती संभाजीनगरचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टी कशी वाढेल याकडे ते जास्तीत जास्त लक्ष देतील
सर्वांना विनंती आहे, कृपया आपण 2 मिनिटं फक्त मंचाच्या खाली यायचं. लोकमतचे वरिष्ठ पत्रकार सन्माननीय रामभाऊ शिंगाले तसेच उद्योजक कुणाल ओंबासे, आमचे मित्र सन्माननीय जीवन राठोड,
आणि त्यांना त्यांच्या आयुष्यासाठी उदंड शुभेच्छा देते.
भाऊसाहेब कीर्तिशाही,
धन्यवाद.
आपलं नाव सांगा.
मी डॉक्टर उज्ज्वला दहिफळे, उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी.
सन्माननीय विजू सरोदे, ओबीसी मोर्चाचे पदाधिकारी.